Nashik bypass बससाठी बुकिंग करणे आवश्यक असल्यामुळे प्रवासी तिकीट बुकिंग कॅबिनबाहेर भर उन्हात उ- रांगेत उभे होते. आता तिकीट मिळेल आणि बसमध्ये निवांत प्रवास करता येईल या विचारात प्रवासी रांगेत उभे होते. तितक्यात बुकिंग इन्चार्ज बुकिंग कॅबिनला कुलूप लावून तिथून निघून गेला. जाताना तिकीट केव्हा मिळेल किंवा काय झाले आहे याबाबत प्रवाशांनी कोणतीही माहिती देण्यात आलेली नाही. जवळपास दीड ते दोन तास प्रवासी भर उन्हात तिकिटासाठी ताटकळत उभे राहिले. दोन तास उलटूनही कर्मचारी न आल्यानं प्रवाशांचा आणखीन संताप झाला. कॅबिनबाहेर थांबलेल्या प्रवाशांचा संताप अनावर झाला व त्यानंतर प्रवाशांनी या सर्व एस टी प्रशासनाच्या अनागोंदी कारभाराविरोधामध्ये संताप व्यक्त केला. बस उपलब्ध असताना देखील बुकिंग इन्चार्ज कुठलेही कारण न सांगता बुकिंग कॅबिन बंद करून सर्रासपणे बाहेर निघून कसे काय जाऊ शकतात, असा संताप प्रश्न देखील यावेळी संतापलेल्या प्रवाशांनी विचारला. त्याचबरोबर एस टी प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी या प्रकाराकडे गांभीर्याने लक्ष देऊन हा सर्व प्रकार वेळीच थांबवावा, तसेच संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी देखील संतप्त प्रवाशांनी देखील केली आहे. धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.